हॅलो यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण पुढचा धडा बघूयात, चला वृत्ते वापरूयात. या धड्यामध्ये आपण सुरुवातीला बघूयात पृथ्वी गोलाशी मैत्री. तर इथं काही क्वेश्चन दिलेले आहेत, ते क्वेश्चन आपण बघूयात. पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न आहे, पृथ्वी गोलावरील आडव्या रेषांना काय म्हणतात? ह्या ज्या आडव्या रेषा दिसत आहेत ह्या आडव्या रेषांना काय म्हणतात? ह्या आडव्या रेषांना म्हणतात अक्षवृत्त. का म्हणतात? अक्षवृत्त असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, विषुववृत्त कोणकोणत्या खंडातून व महासागरातून जाते? विषुववृत्त कोणकोणत्या खंडातून व महासागरातून जाते? इथे बघूयात, विषुववृत्त म्हणजे 0 अंशाचे अक्षवृत्त की जे बरोबर पृथ्वीच्या मधून जात आहे. प्रश्न सांगतोय, पहिल्यांदा बघूयात खंड कोणकोणते आहेत. पहिला खंड आहे दक्षिण अमेरिका, दुसरा खंड आहे आफ्रिका आणि हे आशिया खंडाचा काही भाग. हे तीन खंडातून विषुववृत्त जात आहे. पुढे बघूयात महासागर, पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर आणि पुन्हा एकदा इथे पॅसिफिक महासागर, म्हणजे दोन महासागरामधून विषुववृत्त जात आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, 0 अंश मूळ रेखावृत्त की जे हा जो आहे तो 0 अंश मूळ रेखावृत्त हा उभा व 0 अंश मूळ अक्षवृत्त ज्याला आपण विषुववृत्त असे सुद्धा म्हणतो, जिथे एकमेकांना छेदतात त्या ठिकाणाभोवती गोल अशी खूण करा. तर ते ठिकाण इथे आहे, तिथे आपण हे खूण केलेली आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? पुढचा प्रश्न आहे, कोणते महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? कोणते महासागर चारही गोलार्धात आहेत? तर बघा, हा जो 0 अंशाचा अक्षवृत्त आहे ज्याला आपण विषुववृत्त असे म्हणतो, याच्यामुळे पृथ्वीचे काय होतात, दोन भाग होतात. हा वरचा भाग आहे तो उत्तर ध्रुव, खालचा भाग आहे तो दक्षिण ध्रुव. ठीक आहे, त्यासोबतच जो हा मूळ रेखावृत्त आहे या मूळ रेखावृत्तामुळे पश्चिम ध्रुव व हा आहे पूर्व ध्रुव, असे चार काय होतात, चार भाग पडतात.
तर इथे प्रश्न विचारलेला आहे की कोणते महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहे? तर बघूयात, चारही गोलार्धात विस्तारलेले. हे आपण अक्षवृत्त विषुववृत्त काढलं, हे रेखावृत्त घेतलेलं आहे. तर महासागर बघा, इथे पॅसिफिक महासागर दिसतोय, इथे पण पॅसिफिक महासागर दिसतोय. हा सुद्धा भाग खालचा पॅसिफिक महासागराचा आहे. म्हणजे यावरूनच आपल्या लक्षात आलं की चारही गोलार्धामध्ये पॅसिफिक महासागर विस्तारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणकोणते खंड चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? कोणते कोणते खंड चारही गोलार्धात विस्तारले? पुन्हा एकदा अक्षवृत्त, शून्य अंशाचा अक्षवृत्त आणि रेखावृत्त काढले. खंड बघूयात. खंड बघा, इथे जरा रेष एकदम ॲक्युरेट घेतली. तर इथे आपण पाहू शकतो आफ्रिका खंडाचा भाग इथे पण आहे, आफ्रिका खंडाचा भाग इथे पण आहे, आफ्रिका खंडाचा भाग इथेही आहे. म्हणजे पश्चिम ध्रुवामध्ये आहे, पूर्व ध्रुवामध्ये आहे, उत्तर ध्रुवामध्ये आहे, दक्षिण ध्रुवामध्ये आहे. म्हणजे यावरूनच आपल्या लक्षात आलेलं आहे की आफ्रिका हा जो खंड आहे तो चारही गोलार्धामध्ये विस्तारलेला आहे. पुढचा प्रश्न काय सांगतोय, सर्व रेखावृत्ते कोणत्या दोन अक्षवृत्तांवर एकत्र येतात? सर्व रेखावृत्ते कोणत्या दोन अक्षवृत्तांवर एकत्र येतात? तर इथे आपण बघूयात, हे जे रेखावृत्त आहेत हे सर्व काय होतात, एकाच ठिकाणी येऊन एकवटतात. इकडे हे असे येऊन एकवटलेले असतात, ज्याला आपण काय म्हणतो, हे आहे 90 अंशाचे अक्षवृत्त. 90 अंशाच्या अक्षवृत्तावरती सर्व रेखावृत्ते एकत्र येऊन मिळतात. पुढचा प्रश्न बघूयात. आपण नेहमी पृथ्वीच्या संदर्भाने विविध ठिकाणाबद्दल, प्रदेशांबद्दल, नद्यांबद्दल, रस्त्यांबद्दल बोलत असतो. ठिकाणाचे स्थान, प्रदेशाचा विस्तार किंवा नदी, रस्ता इत्यादी रेखीय बाबींचा विस्तार अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्या बाबींचा यांच्या आधारे नेमकेपणे सांगता येतो. म्हणजे अक्षवृत्त व रेखावृत्त माहीत असेल तर आपल्याला त्यांचा विस्तार आपल्याला सांगता येत असतो. त्यासाठी अक्षवृत्ते व रेखावृत्ते यामुळे तयार होणाऱ्या वृत्तजाळीचा नेमका वापर कसा करायचा ते आपण पाहू. म्हणजे या चित्रामध्ये तुम्ही बघू शकताय की इथे अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यापासून काय तयार झालेली आहे, ही पूर्ण वृत्तजाळी तयार झालेली आहे.
इथे पुढे काय म्हणलेलं आहे, शाळेतील जगाचा नकाशा व पृथ्वीगोल वापरून पुढील वर्णनाचा पडताळा घ्या. पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जाते. इथे बघूयात पुढे आपण काय म्हणलेलं आहे. दिल्ली, उदाहरणार्थ दिल्ली हे ठिकाण 28 अंश 36 मिनिट 50 सेकंद उत्तर अक्षांश व 77 अंश 12 मिनिट 30 सेकंद पूर्व रेखांशावर आहे. तर इथे फक्त एकच अक्षांश व एकच रेखांश वापरलेला आहे, म्हणजे एकच अक्षवृत्त व एकच रेखावृत्त वापरलेले आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, पृथ्वीवरील कोणत्याही प्रदेशाचा विस्तार सांगताना नेहमी त्याच्या सर्व दूर टोकांकडील अक्षवृत्ते व रेखावृत्ते विचारात घेतली जातात. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया देशाचा विस्तार 10 अंश 30 मिनिट दक्षिण ते 43 अंश 39 दक्षिण अक्षवृत्ते व 113 अंश पूर्व ते 153 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तादरम्यान आहे. इथे आपण पाहू शकतो हा जो ऑस्ट्रेलिया खंड आहे, या ऑस्ट्रेलिया खंडाचा हा अक्षवृत्तीय विस्तार इथून हा खालचा विस्तार सांगितलेला आहे आणि हा रेखावृत्तीय विस्तार हा इथून सुरू झाला आणि हा इथपर्यंत एंड झाला. तर हा हे इथून इथपर्यंतचं रेखांश व इथून इथपर्यंतचं अक्षांश सांगितलेलं आहे. असा हा विस्तार सांगण्यात आलेला आहे. पृथ्वीवरील नदी, रस्ता, सीमा इत्यादी रेषीय बाबींचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. उदाहरणार्थ बघा कशाच दिलेलं आहे. उदाहरणार्थ आफ्रिका खंडातील नाईल नदी व्हिक्टोरिया सरोवरात उगम पावते आणि उत्तरेकडे वाहत जाऊन अलेक्झांड्रिया शहराजवळ भूमध्य समुद्रास मिळते. तर इथे बघा व्हिक्टोरिया सरोवराचे स्थान सांगितलेलं आहे. 0 अंश 45 मिनिट 21 सेकंद दक्षिण अक्षांश व म्हणजे हा वरचा इथून इथपर्यंत, हे उदाहरण सांगतो हा, इथून इथपर्यंतचा अक्षांश व 33 अंश 26 मिनिट 18 सेकंद पूर्व रेखांश.
या दोन रेषेमधला अंतर हे इथे सांगितलेलं आहे. तसेच अलेक्झांड्रिया शहराचे वृत्तीय स्थान 31 अंश 12 मिनिट उत्तर अक्षवृत्त व 29 अंश 55 मिनिट 7 सेकंद पूर्व रेखावृत्त आहे. बघा, हे इथं सांगितलेलं आहे अलेक्झांड्रिया शहराचा विस्तार, इथे आहे व्हिक्टोरिया सरोवराचा विस्तार. खाली बघूयात, नाईल नदीच्या वृत्तीय विस्तारासाठी हे अक्षांश व रेखांश विचारात घेऊन नाईल नदीचा वृत्तीय विस्तार 0 अंश, बघा हे बघा 0 अंश व्हिक्टोरिया सरोवरामध्ये उगम आहे, 0 अंश ते 45 मिनिट दक्षिण अक्षांश व 33 अंश 26 मिनिट पूर्व रेखांशापासून म्हणजे उगमापासून मुखापर्यंतचा विस्तार इथे देण्यात आलेला आहे. चला वृत्ते वापरूयात. चला तर मग वृत्ते वापरूयात. आकृती 2.3 च्या आधारे स्थान व विस्तार या संबंधीचे प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न काय सांगितलेला आहे? ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया चे स्थान कोणत्या अक्षांश व रेखांशाने निश्चित होते? इथे बघूयात, ही आहे ब्राझीलची राजधानी, ती कोणत्या अक्षांश व रेखांशाने निश्चित होते? इथे बघूयात आपण, हे 10 अंशाचा अक्षवृत्त इथं आहे, इकडे 50 अंशाचा रेखावृत्त आहे. या दोन अक्षांश व एक अक्षांश व एक रेखांश यांच्या मदतीने ब्राझिलियाचे स्थान काय होते? निश्चित होते. पुढचा प्रश्न काय सांगितलेला आहे? 5 अंश 15 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 33 अंश 45 मिनिट दक्षिण अक्षवृत्तादरम्यान असणारा ब्राझील देश कोणकोणत्या रेखावृत्तादरम्यान आहे? तर बघूयात, रेखावृत्तादरम्यान सांगितलेलं आपल्याला. इथे काय सांगितलेलं आहे आपल्याला? सांगण्यात आलेलं आहे अक्षवृत्त, आपल्याला बघायचं आहे, शोधायचं आहे रेखावृत्त. तर बघूयात, रेखावृत्त इथे दिसू शकतो आपल्याला, उभ्या ज्या रेषा आहेत त्या आहे रेखावृत्ताच्या. सुरुवात इथून होणे, हे बघा 40 अंशाचं, 40 अंश पश्चिम आहे, इथे 40 आहे म्हटल्यावर इकडे 30 असणार. या 30 अंशापासून ते 70 अंश पश्चिम रेखांश यांच्या दरम्यान ब्राझील देशाचा काय आहे? रेखांश विस्तार आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्राझील या देशाचा उत्तर दक्षिण विस्तार कोणकोणत्या गोलार्धात आहे? आता बघूयात उत्तर व दक्षिण. बघा इथे बघू शकताय 0 अंशाचा अक्षवृत्त म्हणजेच विषुववृत्त आहे. ह्यामुळे पृथ्वीचे दोन भाग झाले, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव असे. वरचा भाग जो आहे तो बघा कोणकोणत्या गोलार्धात आहे बघा, हे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव विस्तार कोणकोणत्या, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध या गोलार्धात आहे. पुढे काय म्हणलेलं आहे, ब्राझील या देशाचा पूर्व पश्चिम विस्तार कोणत्या गोलार्धात आहे? तर इथे फक्त आपण बघू शकता बघा, आता इथे तर आपल्याला दिसलं होतं काय की हा मध्ये विषुववृत्त गेलेला आहे, त्यामुळे उत्तर गोलार्धात पण आहे आणि दक्षिण गोलार्धात पण आहे. परंतु रेखांशाच्या बाबतीत आपल्याला काय दिसतंय बघा, पूर्व पश्चिम, इकडे झालं पश्चिम आणि इकडे येईल पूर्व. तर ब्राझील देशा इथे लिहिले बघा पश्चिम प, तर ब्राझील देशाचा पूर्ण विस्तार कुठल्या गोलार्धात आहे? पश्चिम गोलार्धातच आहे. पूर्व गोलार्धामध्ये ब्राझील देशाचा कसल्याही प्रकारे विस्तार नाही. पुढे एक प्रश्न काय आहे, साओ फ्रान्सिस्को नदीचा विस्तार कोणत्या वृत्तांच्या आधारे लिहिता येईल? इथे बघू शकताय साओ फ्रान्सिस्को नदी आहे, तर हे कोणत्या वृत्तांच्या आधारे लिहिता येईल? आपल्याला हे रेखांश इथे दिसतोय, सरळच गेलेला आहे, ठीक आहे. त्याचबरोबर हे अक्षांश अक्षवृत्त सुद्धा गेलेला आहे. तर इथे आपण नक्कीच सांगू शकतो की 10 अंश दक्षिण अक्षांश आणि 40 अंश पश्चिम रेखांश पासून ते इथे बघू शकताय नदी अशी वाहत आलेली आहे. इथे बघू शकताय 20 अंश दक्षिण, 20 अंश दक्षिण अक्षांश. तर इकडे बघू शकता आपण इथे हे 50 अंशाचा रेखांश आहे, 50 अंश पश्चिम रेखांश यांच्या दरम्यान साओ फ्रान्सिस्को नदीचा विस्तार आहे. पुढचा प्रश्न आहे, माराजॉ बेटाचे स्थान अक्षवृत्त व रेखावृत्ताच्या आधारे सांगा. माराजॉ बेट बघा, माराजॉ बेट इथं आपल्याला दिसत आहे. माराजॉ बेटाचा विस्तार बघा, एकतर हे कुठं आहे, 50 अंशाच्या रेखांशावरती आहे आणि 0 अंशाच्या अक्षांशावरती आहे. अशा प्रकारे आपण याचा विस्तार सांगू शकतो. पुढे बघूयात महत्वाची वृत्ते. महत्वाची वृत्ते बघूयात, खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे हा. हा जर पृथ्वीगोल आपल्याला जर समजला तर आपण काय झालो, भूगोल चांगल्या प्रकारे शिकलो असे होते मित्रांनो. तर इथे बघा, इथे तुम्हाला हे अक्षांशही दिलेले आहेत. सगळ्यात अगोदर हे बघूयात, ही जी मधली रेषा आहे ही आहे विषुववृत्ताची. परत ह्या सुद्धा रेषा आहेत अक्षवृत्तांच्या. उभ्या रेषा ज्या दिसत आहेत त्या आहेत रेखावृत्ताच्या.
यावरून आपल्याला काय समजून घेण्यात आहे बघा, इथे सांगितले खाली, इथेच बघूयात आपण. विषुववृत्तापासून 23 अंश 30 मिनिट उत्तर तसेच 23 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्तादरम्यानच्या भागातील सर्व ठिकाणी सूर्यकिरणे वर्षात 2 दिवस लंबरूप पडतात. किती दिवस? 2 दिवस. तर ते 2 दिवस कोणते आहेत? हे 2 दिवस तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचं उत्तर मित्रांनो मी तुमच्या कमेंटची वाट बघेन. पृथ्वीवर इतर भागात सूर्यकिरणे कधीही लंबरूप पडत नाहीत. ठीक आहे, कुठला भाग आहे बघा, 23 अंश उत्तर इथे व 23 अंश 30 मिनिट दक्षिण, म्हणजे हा जो मधला पार्ट आहे या मधल्या पार्टमध्ये सूर्यकिरणे कशी पडतात? लंबरूप, अगदी सरळ पडतात. किती दिवस पडतात? 2 दिवस पडतात. ते 2 दिवस कोणते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न, पुढे काय सांगितलेलं आहे? 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तास कर्कवृत्त. इथे बघूया, 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तास कर्कवृत्त व 23 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्तास मकरवृत्त असे म्हणतात. हे दोन्ही वृत्ते जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. उत्तरेला जो असतो तो कर्कवृत्त, दक्षिणेला जो असतो तो मकरवृत्त. विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिणेकडील 66 अंश 30 मिनिट ही दोन अक्षवृत्ते देखील महत्वाची आहेत. विषुववृत्त ते 66 अंश 30 मिनिट उत्तर व दक्षिण अक्षवृत्ते दरम्यान वर्षभरात 24 तासांच्या कालमर्यादेत दिन व रात्र होतात. यांना अनुक्रमे आर्क्टिक वृत्त व अंटार्क्टिक वृत्त असे म्हणतात. म्हणजे विषुववृत्त इथे आहे व 66 अंश 30 मिनिट दक्षिण व 66 अंश 30 मिनिट उत्तर हे इथे आहे. यांनाच आर्क्टिक वृत्त व अंटार्क्टिक वृत्त असे म्हणतात. हा जो मधला पोर्शन आहे त्यांना, ठीक आहे. हा खालचा आला दक्षिणेकडचा अंटार्क्टिक व उत्तरेकडचा आर्क्टिक. 66 अंश 30 मिनिट उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांपासून 90 अंश उत्तर व 90 अंश दक्षिण ध्रुवापर्यंत या भागात दिवस ऋतूप्रमाणे 24 तासांपेक्षा जास्त असू शकतो. हा दिनमानाचा किंवा रात्रमानाचा कालावधी कोणत्याही एका ध्रुवावर जास्तीत जास्त 6 महिन्यांचा असतो. म्हणजे 6 महिने दिवस तर 6 महिने रात्रच असते. येथे दिनमानाच्या काळात आकाशात सूर्य क्षितिज समांतर असतो.
इथे हा जो पोर्शन आहे हा एवढा पोर्शन कुठून 66 अंश 30 मिनिट दक्षिणपासून ते 90 अंश म्हणजे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुवावरती सलग 6 महिने दिवस असते आणि सलग 6 महिने रात्र असते. रात्र सलग 6 महिन्याचा जो दिनमानाचा काळ आहे त्या काळामध्ये सूर्य जो आहे तो क्षितिज समांतर असतो. म्हणजे अगदी जिथे सूर्यास्त होते, सूर्योदय होते त्या ठिकाणावरती सूर्य असतो. बघा मित्रांनो, किती भूगोलामध्ये किती मज्जा आहे. वरील सर्व अक्षवृत्तीय मर्यादा या पृथ्वीचा आस 23 अंश 30 मिनिटने कलण्याशी संबंधित आहे. इयत्ता 5वीमध्ये आसाचे कलणे आपण शिकलो आहोत. आता इथे वरी आपण पृथ्वीगोल बघितले, इथे पृथ्वीगोल बघितले तर इथे काय झालेलं आहे, ॲक्च्युली हा जो पृथ्वीगोल आहे तो कसा आहे, ॲक्सिस कसा असला पाहिजे, स्ट्रेट, पण तो कसा आहे असा तिरपा. तो किती अंशाने झुकलेला आहे, 23 अंश 30 मिनिटने झुकलेला आहे. त्यामुळे पृथ्वीवरती दिनमान घडून येते, त्यामुळेच दिनमान घडून येते पृथ्वीच्या आसाच्या कलण्यामुळे. ही गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्वाची गोष्ट आहे. जरा विचार करा, भारतातून कोणते महत्वाचे वृत्त जाते ते सांगा. या वृत्तामुळे भारताच्या कोणत्या प्रदेशात लंबरूप सूर्यकिरणे कधीच पडत नाहीत? कोणता प्रदेश लंबरूप सूर्यकिरणे वर्षातून 2 दिवस अनुभवतो? भारताच्या नकाशा आराखड्यात हे विभाग वेगवेगळ्या रंगांनी दाखवा. बघा इथे बघूयात, या आकृतीमध्ये इथे बघू शकतो आपण की हा जो आहे हा विषुववृत्त इथून गेलेला आहे आणि इकडे काय गेलेला आहे, हा कर्कवृत्त गेलेला आहे. म्हणजे कर्कवृत्त जिथून गेलेला आहे तो भाग बघा कोणत्या कोणत्या राज्यात आहे, गुजरात, मध्य प्रदेश, इकडे झारखंड व इकडचे सेवन सिस्टरमधील काही राज्यांमध्ये आपल्याला कर्कवृत्त गेल्याचे दिसून येते. म्हणजे इथे काय सांगितलेलं आहे बघा, कोणते वृत्त गेले महत्वाचे, कर्कवृत्त गेले. लंबरूप किरणे कोणत्या भागात पडतील, तर आता जे राज्य सांगितले त्या भागामध्ये. पुढे बघा, पुढे काय सांगितलेलं आहे, माहित आहे का तुम्हाला? व्हॅटिकन सिटी बद्दल माहिती सांगितलेली आहे इथे. व्हॅटिकन जगातील सर्वात लहान देश म्हणून व्हॅटिकन सिटी ओळखला जातो. 0.44 चौरस किलोमीटर, सॉरी 0.44 चौरस किलोमीटर एवढा त्याचं क्षेत्रफळ आहे. हा देश इटली द्वीपकल्पावर आहे. याच्या सभोवती इटली हा देश पसरलेला आहे. आकृती 2.5 मध्ये व्हॅटिकन सिटीचा विस्तार पहा. पश्चिमेकडून पूर्वेकडे बघा, पश्चिमेकडून पूर्वेकडे तसेच उत्तरेकडून दक्षिणेकडे या देशाच्या विस्तारामध्ये अंश व मिनिटामध्ये कोणताही फरक आढळत नाही. बघा 41 मिनिट, सॉरी 41 अंश 54 मिनिट 30 अंश उत्तर. ठीक आहे, इथे सुद्धा खाली बघा 41 मिनिट 54 अंश, याच्यामध्ये कुठलाही याच्यामध्ये फरक नाही, मिनिटामध्ये कुठलाही फरक नाही. इकडे बघा 12 अंश 21 मिनिट आहे पूर्व, इकडे बघा 12 अंश 21 मिनिट पूर्व, सेमच आहे, परंतु सेकंदात फरक आढळतो. बघा इथं 30 सेकंद आहेत, इथे 0 सेकंद आहेत, इथे 30 सेकंद आहेत, इथे 0 सेकंद आहेत, म्हणजे फक्त सेकंदामध्ये फरक आढळतो. यावरून अंशात्मक अंतरातील मिनिट व सेकंद या लघु एककांचा उपयोग आपल्याला लक्षात इथे आलेला आहे. आता इथे आपले काही प्रश्न राहिलेले आहेत. सूर्य विविध तापमानाचे पट्टे बघा, सूर्यकिरणांचा कालावधी व तीव्रता यानुसार पृथ्वीवर विविध तापमानाचे पट्टे कटिबद्ध तयार होतात. तापमान पट्ट्यांच्या अनुषंगाने वायुदाब पट्टे निर्माण होतात. इथे बघा सूर्याचे जे किरण पडतात त्यामुळे इथे काही पट्टे तयार झालेले आहेत. हा एक पट्टा, हा एक पट्टा आणि हा वरचा एक पट्टा. इथे आपण पाहू शकतो, इथे लिहिलेला आहे लंबरूप किरणांचा प्रदेश, हा एवढा प्रदेश हा लंबरूप किरणांचा प्रदेश आहे. तिरप्या किरणांचा प्रदेश दिवस 24 तासांपर्यंत, बघा किरणे असे तिरपे पडतात. ठीक आहे, अतितिरप्या किरणांचा प्रदेश, किरणे काय होतात एवढ्या भागामध्ये अतितिरपी जातात. अतितिरपी म्हणजे क्षितिज समांतर सूर्य असतो तिथे जास्त प्रमाणात, म्हणून किरणे हे कशी असतात, अतितिरपी आहेत. पुढे म्हणलेलं आहे सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेनुसार होणारा परिणाम म्हणजे प्रदेशानुसार वनस्पती व प्राणी यामध्ये विविधता निर्माण होते. बघा मित्रांनो, या प्रदेशामध्ये लंबरूप किरणे पडतात, त्यामुळे उष्णता जास्त आहे, त्यामुळे इथे असणारे जो वनस्पती आहे प्राणी हे वेगळ्या प्रकारचे आहेत. इथे अतितिरपी पडतात, सॉरी इथे तिरपी पडतात, त्यामुळे इथे असणारा जो प्रदेश आहे तो वेगळा आहे. इथे तर अतितिरपी पडतात, त्यामुळे इथं जास्त उष्णता असणार का नाही, तर इथे या भागात आणि या भागात जास्त प्रमाणात काय असेल, बर्फ असेल मित्रांनो.
0 अंश रेखावृत्त हे मूळ रेखावृत्त म्हणून महत्वाचे आहे. जागतिक प्रमाण वेळ निश्चित करणे व वेगवेगळ्या देशांच्या प्रमाण वेळांशी सांगड घालणे हा याचा मुख्य उद्देश आहे. हे रेखावृत्त ग्रीनिचचे रेखावृत्त म्हणजे 0 अंशाचे रेखावृत्त, यालाच काय म्हणतात? ग्रीनिच रेखावृत्त असे म्हणतात. GMT Greenwich mean time असे म्हणतात. 180 अंश रेखावृत्त हेही एक महत्वाचे रेखावृत्त आहे. मूळ रेखावृत्तापासून पूर्वेकडे व पश्चिमेकडे 180 अंश रेखावृत्तापर्यंत इतर रेखावृत्ते काढली जातात. 180 अंश रेखावृत्ता संदर्भाने आंतरराष्ट्रीय वाररेषा विचारात घेतली जाते. म्हणजे हा जो पृथ्वीगोल आपण इथे बघतो, इथे यामध्ये जो 180चा जो रेखावृत्त आहे की हा जो मधलाच, ठीक आहे, हाच 0 अंशाचा रेखावृत्त आहे आणि अगदी ह्याच्या अपोजिट जो आहे तो 180 अंशाचा रेखावृत्त आहे. पुढे काय सांगितलेलं आहे? पुढे आपल्याला सांगितलेलं बघा, विषुववृत्त हे बृहत वृत्त आहे, तसेच एकमेकांसमोरील दोन रेखावृत्ते मिळून बृहत वृत्त तयार होते. बघा, विषुववृत्त हे बृहत वृत्त आहे. पृथ्वीवरील कमीत कमी अंतर शोधण्यासाठी त्यांचा वापर होतो. जरा विचार करा, खालील रेखावृत्तांच्या समोरासमोरील रेखावृत्ते कोणती? बघा मित्रांनो, 90 अंश पूर्व रेखावृत्ताच्या अपोजिट कुठला असेल? 90 अंश पश्चिम. 170 अंश पश्चिमच्या अपोजिट कुठला असेल? 170 अंश पूर्व. 30 अंश पूर्वच्या अपोजिट कुठला असेल? 30 अंश पश्चिम. 20 अंश पश्चिमच्या अपोजिट कुठला असेल? 20 अंश पूर्व. समोरासमोरील रेखावृत्तांमुळे तुम्हाला काय समजते? समोरासमोरील रेखावृत्तांमुळे आपल्याला एक गोष्ट समजते की रेखावृत्तांमधील जे अंतर आहे ते कसे आहे? समसमान आहे व ते एकमेकांच्या अपोजिटच आहे. ठीक आहे. कोलकाता ते शिकागो हा प्रवास जवळच्या मार्गाने करण्यासाठी विमानाला कोणत्या दिशेने न्यावे लागेल? बघा, लक्षात घ्या. हे बघा मित्रांनो, कोलकाता कुठे आहे? इथे आहे. शिकागो कुठे आहे? उत्तर अमेरिकेत आहे. ठीक आहे. तर आपल्याला जवळच्या मार्गाने जर जायचं असेल तर इकडून आपण गेलो तर शिकागोला काय होत, जवळच्या मार्गाने जाता येईल. पण मॅक्झिमम जे ॲक्च्युअलमध्ये जे प्रवास चालतो तो हा असा चालतो मित्रांनो. लॉंग डिस्टन्स असला तरी हा कसा आहे भाग, हा भौगोलिकदृष्ट्या विमानांना उड्डाण करण्यासाठी खूप योग्य असा भाग आहे. या भागाने जर गेला तर जास्तीत जास्त ह्या इकडच्या भागामध्ये बर्फ आढळते व वातावरणाचा देखील परिणाम इथे दिसून येतो. म्हणून जास्तीत जास्त भागामध्ये हा अरेबियन सीचा वापर केला जातो. तर बघा मित्रांनो, खाली काय दिलेलं आहे आपल्याला, एक्झरसाइज दिलेला आहे. ठीक आहे, खाली जो एक्झरसाइज दिला आहे तो एक्झरसाइज त्याची एक लिंक मी काय करतो तुम्हाला एक लिंक इथं देतो, वरच्या बाजूला आय बटनमध्ये लिंक देतो. ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही हा पूर्ण एक्झरसाइज पाहू शकता व तुम्ही तुमचा एक्झरसाइज सोडू शकता मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओला जर लाईक आवडला असेल तर प्लीज लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करून प्लीज सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब बघा मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप खूप एफर्ट्स.